सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा विषय की सकाळी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता की ज्याच्यामध्ये जी पोलीस भरती आहे, नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसची, की ज्याच्यामध्ये सात हजार पदे होणार की नऊ हजार होणार, की जी काही विधानसभेच्या अगोदर जे काही बैठक झालेली होती तेरा ऑगस्टची, त्या बैठकीमध्ये जे काही सत्तारूढ पक्ष आहे, सत्तारूढ पक्षाने काय सांगितले की पंधरा हजार जागा आम्ही पोलीस भरतीमध्ये करण्याचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे पंधरा हजार जागा करणार आहेत की नाही करणार, या सगळं विश्लेषण आपल्या आज सकाळच्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही जी काही नवीन पोलीस भरतीबद्दल अगदी ऑथेंटिक जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला जर हवी असेल तर त्या व्हिडिओला तुम्ही पाहायला विसरायचं नाही. आज आपण अशा पद्धतीने बघणार आहोत की काल तुम्हाला संध्याकाळी मी कदाचित एक वाजता मी मेसेज केलेला होता टेलिग्रामवरती की खूप मुला मुलींचे मेसेज होते मुला की सर शंभर मीटर स्प्रिंटबद्दल काय तर सांगा, सर शंभर मीटर स्प्रिंटबद्दल काय तर सांगा. खूप मुलांचे प्रॉब्लेम होते, कारण की तुम्ही जे प्रॅक्टिस करताय ग्राउंडवरती, तुम्ही स्टॉपवॉचवरती वगैरे चेक करताय आणि इकडे ॲडव्हान्स लेवलची टेक्नॉलॉजीमुळं तुमचे जे एक दोन सेकंद ते इथं जात आहेत आणि जास्तीत जास्त करून मुलांना शंभर मीटरमध्ये सुद्धा मार्क कमी प्रमाणात येत आहेत. त्यामुळे त्याची एक भीती झालेली आहे मुलांना की सर शंभर मीटरचं स्टार्ट कसं करायचं किंवा शंभर मीटरबद्दल काहीतरी गायडन्स करा जेणेकरून आम्हाला चांगल्यात चांगले मार्क मिळतील आणि त्याचा फायदा आम्हाला आम्हाला वर्दी मिळवण्यासाठी होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ त्याच त्याच्यावरतीच असणार आहे. जवळजवळ बारा पॉईंट तुमच्यासाठी रात्री दोन वाजता काढलेले आहेत की शंभर मीटर स्प्रिंट कशी असावी याची अगदी ऑफिशियल आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय की आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डे बाय डे मिळत राहील. याच्या अगोदर मी तुम्हाला सोळाशे मीटरसाठी आणि आठशे मुलांसाठी, मुलीं मुलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा एक दहा दिवसाचा वर्कआउट शेड्यूल प्लॅन दिलेला होता की कशा पद्धतीनं आपल्याला सोळाशे मीटर आणि आठशे मीटरचे ग्राउंड जे आहेत ते टेक्निकली मारायचे आहेत. ते मारून आपल्या मुलांना चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस मार्क सुद्धा मिळालेले आहेत, ज्याचं ग्राउंड आधी तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस होतं. अशा पद्धतीनं त्यांना चार चार मार्क, सहा सहा मार्क एक्स्ट्रा भेटलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो खूप महत्वाचा विषय आहे शंभर मीटर बद्दल. एकदम शॉर्ट डिस्टन्स रनिंग आहे, हे सेकंदाचा सगळा खेळ आहे. आपण जर बघितलं तर लॉंग डिस्टन्समध्ये तुमचं आठशे मीटर मुलींसाठी असेल त्याला सुद्धा ठराविक वेळ दिलेला आहे दोन पंचेचाळीस, दोन पन्नास. आणि जर मुलांचं बघायला गेलं लॉंग डिस्टन्स रन तर सोळाशे मीटर आहे, जे की पाच दहा पर्यंत मारला तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतात. तो विषय थोडासा वेगळा आहे, कारण की ह्या जर दोन्हीतला जर तुम्ही फरक बघितला या दोन इव्हेंटमधला की शंभर मीटर आणि सोळाशे मीटर, तर दोन्हीचे इव्हेंट हे वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. तुमची एनर्जी, तुमचा स्टॅमिना, तुमची स्ट्रेंथ, तुमचा एन्ड्युरन्स या दोन्ही इव्हेंटला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला वापरावा लागतो. शंभर मीटरची जी स्प्रिंट आहे ती बारा तेरा सेकंदामध्ये जो काही तुमचा सर्व स्टॅमिना आहे, तुमची स्ट्रेंथ आहे, तुमचा एन्ड्युरन्स आहे, तो बारा सेकंदामध्ये वापरावा लागतो. बघा मी काय म्हणतोय, बारा सेकंदामध्ये ह्या सगळ्या गोष्टी वापराव्या लागतात. आणि सोळाशे मीटरला तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आहे स्टॅमिना, तुमची एनर्जी असेल, तुमचा एन्ड्युरन्स असेल, तुमचा स्ट्रेंथ सुद्धा असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला साडेपाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी वापरायच्या असतात. म्हणजे बारा सेकंद कुठं आणि काय साडेपाच मिनिटं कुठं, तोच एन्ड्युरन्स, तीच स्ट्रेंथ, सगळं सेम त्याच पद्धतीनं तुमचीच बॉडी तुम्हीच मारताय. सो याच्यामध्ये फरक आहे, या दोन इव्हेंटमधला फरक आहे लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं गोळ्याचा सुद्धा शॉर्टपुटचा हे तिन्ही इव्हेंट हे टोटली वेगवेगळे आहेत लक्षात ठेवायचं. त्यामुळे मुलांना मार्क कसे पडतात, कमी जास्त पडतात. ज्या मुलग्याला गोळा आउट ऑफ असतोय त्या मुलांना शंभर मीटरचं कदाचित कमी पडू शकतं किंवा सोळाशे मीटर कमी पडू शकतो. ज्या मुलांचं सोळाशे मीटर एक्सलंट आहे एक्सलंट आहे त्याच पद्धतीने शंभर मीटर एक्सलंट आहे त्याच मुलांना गोळा हा कमी जात असतोय. अशा पद्धतीने काही गोष्टी तुम्हाला माहीतच असतील. ठीक आहे. सो मुलांना एकसारखे मार्क का पडत नाहीत किंवा आउट ऑफ मार्क का पडत नाहीत, त्याचंच रिझन अशा पद्धतीने आपली जी बॉडीची जी मेंटॅलिटी आहे सगळी ठेवलेली, जे काही बॉडी आपण स्ट्रेंथ वगैरे एन्ड्युरन्स काम करतो त्याच्यावरती याच्यावरती ठराविक लोक मुलं काम किंवा त्याच्यावरती लक्ष देऊन फोकस देऊन काम करत नाहीत. तुम्ही जर ग्राउंडला गेला तर तुम्ही बघू शकताय आपल्याला ठरलेला वेळापत्रक असतंय. आपण गेलो की दोन मिनिटं वॉर्मअप करणार, सात आठ मिनिटं पळणार, नंतर काहीतरी कूलिंग डाऊन केलं तर केलं, नसेल तर मी एक तासाभरात माझं ग्राउंड आधी आवरून संपवणार आणि मी कधी घरी जाईन मला होतंय. अशा पद्धतीनं जर तुमचं ग्राउंड असेल तर तुम्हाला डे बाय डे तुमची जी प्रगती आहे ती अजिबात होणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे शंभर मीटरला तर मायक्रो सेकंदांना प्रगती करायची असते आणि लॉंग डिस्टन्स रन ज्याच्यामध्ये मुलींसाठी आठशे मीटर आणि मुलांसाठी सोळाशे मीटर जे रन आहे त्याच्यामध्ये सुद्धा सेकंदानं पर डे सेकंदानं सुद्धा तुम्हाला टायमिंग कमी करता आला पाहिजे. या सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आताच्या मुलांच्या मध्ये असलेली दिसून येते. तर आपण बघूयात महत्वाचं म्हणजे शंभर मीटरसाठी जे काही बारा पॉईंट काढलेत ते बारा पॉईंट जर तुम्ही परफेक्ट केला तर शंभर टक्के तुमचं होम ग्राउंड आहे तेवढं तरी मार्क तुम्हाला पडणार. मी आताच सांगतोय, तुम्ही जे घरी स्टॉपवॉच वापरताय, मित्र असतोय साईडला, तो सांगणार हा स्टार्ट, मग तुम्हाला एक सेकंदानंतर भेटणार किंवा त्याच्या आधी तुम्ही पळणार, अशा पद्धतीने तुमचं काय असेल ते असेल. तुमचं होम ग्राउंडचे मार्क आणि इकडं मुंबई पोलीस असेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये शंभर मीटरचं टायमिंग याचा काही संबंध लक्ष लक्षात ठेवायचं, कारण तिथली लोक ऐकत नाहीत. तिथं ॲडव्हान्स लेवलची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट खूप महत्वाची की बारा पॉईंटमधले बाराचे बारा ॲज it is तुम्ही लक्षात ठेवायचं, वाटलंच तर नोट डाऊन करून ठेवा जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये उपयोगाला येईल. समजलं? सो जो तुमचा पहिला विषय आहे तुमचा शंभर मीटरच्या वेळी तुमची बॉडी प्रॉपर वॉर्म जे आहे त्या गोष्टी सुद्धा प्रॉपर वॉर्मअप होत नाही, त्यामुळे सुद्धा मुलांचं शंभर मीटर जास्त जात नाही. त्यामुळे शंभर मीटरसाठी जे काही वॉर्मअप आहे तो वॉर्मअप तुम्हाला पहिला करावाच लागेल आणि मगच तुम्हाला स्प्रिंट द्यावी लागेल. आता शंभर मीटरसाठी तुम्ही म्हणला तर इकडं मुंबई पोलीस असेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीला असेल तर तुमची बॉडी अगोदर वॉर्मअप असणार आहे, कारण की तुमचं सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर इव्हेंट झाल्यानंतर तुमचा मग शंभर मीटर इव्हेंट घेतात, then मग तुमचा गोळाफेक घेतात. तर अशा पद्धतीने तुमची ऑलरेडी बॉडी ही वॉर्म असणारच आहे, त्यामुळे काही गरज नाही आहे. पण तुमचं इतर वेळा प्रॅक्टिस जे करताय त्यावेळी सुद्धा तुम्ही वॉर्मअप करत नाही, लक्षात ठेवा. डायरेक्टली उभं राहायचं आणि पटकन शंभर मीटर मारायचं, चार पाच रिपिटेशन मारलं की याचं झालं ग्राउंड, असं नसतं. प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला वर्कआउट करता आला पाहिजे. हेच प्रोफेशनल पद्धत तुम्हाला जे काही एक सेकंद कमी करून देतोय तुमच्या फायनल ग्राउंडला. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, लक्षात ठेवायचा. त्यामुळं पहिली गोष्ट खूप महत्त्वाची, बारा पॉईंटमधले पहिला पॉईंट जो होता तो तुमचा प्रॉपर बॉडी वॉर्मअप आहे ते पूर्णपणे झाली पाहिजे, लक्षात ठेवायचे. कारण जर प्रॉपर बॉडी वॉर्म नाही झाली तर तुमचे मसल्स तुमच्या बॉडीला साथ देणार नाहीत, लक्षात ठेवायचं. किंवा जी काही एनर्जी आहे ती सुद्धा एनर्जी देणार नाहीत. मग तुमचा हा शंभर मीटरचा इव्हेंट पूर्ण एनर्जीचा लक्षात ठेवायचा. टेक्निकली सुद्धा आहे, पण तुमच्या त्या पद्धतीने तुमची एनर्जी सुद्धा लावता आली पाहिजे. मग तुमचा स्टॅमिना वगैरे त्याच्यामध्ये नंतरचा विषय आहे, स्टॅमिना असेल, एन्ड्युरन्स स्ट्रेंथ असेल, ह्या नंतरच्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला ह्या गोष्टी पहिला करता आलं पाहिजे. दुसरा पॉईंट अशा पद्धतीने आहे, तुमची शंभर मीटरवरची जी ब्लॉक सेटिंग असते, ज्या मुलांनी प्रॉपर नॅशनलपर्यंत इंटरनॅशनल पर्यंत हे केलंय, पार्टिसिपेट केलेत किंवा नॅशनलपर्यंत स्कूल गेम असेल, स्टेट लेवलपर्यंत स्कूल गेम असेल, त्या मुलांना ह्या गोष्टी माहीत असतात. तर तुमची ब्लॉक सेटिंग प्रॉपर असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्याचं बेनिफिट भेटणार. ओके, ब्लॉक सेटिंग बरोबर तुमची बॉडीची मुवमेंट पण जे असते स्टार्टिंगला ब्लॉक सेटिंगमध्ये ती सुद्धा तुमची इम्पॉर्टंट असते. हे ज्याला जमलं त्याला शंभर टक्के त्याचा स्टार्टअप जो आहे तो सुद्धा चांगला जमायला चालू होतो. सो तिसरा पॉईंट जो आहे तो म्हणजे ब्लॉकमध्ये बसल्यानंतर काय करायचं बघा, तुम्ही ज्यावेळी ब्लॉकमध्ये बसताय स्टार्टअपला, तुम्ही ज्यावेळी तुमची अगोदरची जी मुवमेंट असते, म्हणजे क्लॅपरच्या अगोदरची मुवमेंट जी असते, त्या मुवमेंटमध्ये तुम्ही काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या. काही मुलं घाबरून जातात की काय होणार काय होणार, माझं सोळाशे मीटर अवघड गेलंय, मला सहा मिनिटं लागली, मला घरी साडेपाच मिनिटं बसत होती, म्हणजे सहा मिनिटं लागले. म्हणजे तुम्ही या इव्हेंटचा हे घेऊन काय म्हणतात त्याचं टेन्शन घेऊन तुम्ही त्याच्यावरती पुढच्या इव्हेंटचा विचार करताय. इथंच तुमचा अजून एक सेकंद जाऊ शकतो, दीड सेकंद इथंच जाऊ शकतो त्या टेन्शनमुळं, त्या स्ट्रेसमुळं. त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी बाहेर ठेवायच्या आहेत. तुम्ही सोळाशे मीटर देताय ना, तुम्ही सोळाशे मीटरच द्यायचं आहे. तुम्ही शंभर मीटर देताय ना, तर प्रॉपर शंभर मीटरचंच लक्ष ठेवायचं. ज्यावेळी तुम्ही ब्लॉकमध्ये बसताय त्यावेळी लक्षात ठेवायचं, तुम्ही ब्लॉकमध्ये तुमची रनिंगची पहिली पोझिशन घेतल्यानंतर तुमचे विचार सगळे झिरो लागतील बाहेरचे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ही जी आताची शंभर मीटर स्प्रिंट आहे ती फक्त मला साडे अकरा सेकंदामध्ये मारायची आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये, ॲट एनी कॉस्ट. ठीक आहे. नंतर तुमचं लक्ष जे आहे ते क्लॅपरकडे पाहिजे फक्त, बाकी कुठेही नसावं, फक्त क्लॅपरकडे असावं, कारण की क्लॅपर हा खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचं. जे काही सोडत असताना त्यांनी जे क्लॅपर वाजवतात, ज्यावेळी तुम्हाला लाईनवरती उभा करतात, त्याच्यात जास्तीत जास्त दोन ते तीन सेकंदाचा फरक असतो. दोन ते तीन सेकंदाने त्यांनी क्लॅपर वाजवतात, तुम्हाला सोडलं जातंय, तुम्ही जाताय. पण ज्या मुलांना माहित नाही की किती सेकंदाचा गॅप असतोय, ती मुलं वाट बघत बसतात, आता वाजवतात मग वाजवतात. त्या मुलांना माहित नसतं की क्लॅपर कधी वाजणार आहे. मी सांगतोय दोन तीन सेकंदाचा गॅप असतोय, तर तुम्ही अलर्ट राहायला पाहिजे. पटकन त्याचं क्लॅपर वाजायच्या अगोदर तुमचा पहिला पाय हा एअरमध्ये पाहिजे, तुमचा पहिली जी स्टेप आहे टोवरती, हा सुद्धा गोष्ट आहे. धावायचं कसं ते पण सांगेल मी. शंभर मीटरसाठी फूटचा म्हणजे आपल्या पायाचा कोणता पार्ट वापरावा लागतो हे पण तुम्हाला सांगतो, आणि तो का त्याचं सुद्धा सायंटिफिक रिझन मी तुम्हाला सांगणार आहे शेवटी. सो तुम्ही काय म्हणलो, मी ज्यावेळी क्लॅपर वाजतो त्या क्लॅपर वाजायच्या अगोदर तुमचं पहिलं स्टेप पडायला पाहिजे. क्लॅपर वाजला की तुमची पहिली स्टेप अप व्हायला पाहिजे, जाऊन पुढे जायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. म्हणजे पहिली स्टेप पडून तुम्ही पुढे जायला पाहिजे. क्लॅपर वाजल्या वाजल्या ही मुवमेंट ज्यावेळी होईल त्यावेळी तुमचा हाफ सेकंद इथंच वाचेल.
बघा म्हणतोय कारण शंभर मीटरला मायक्रो सेकंदाचा विषय आहे, लक्षात ठेवायचा. एक एक सेकंदानं काय मिळणार नाही तुम्हाला, मायक्रो सेकंदानंच तो एक सेकंद दोन सेकंद कमी होऊ शकतात. नाहीतर काही जण सांगतात घरात मी नऊ मारत होतो, घरात मी साडेआठ सेकंदाचा मारत होतो, वर्ल्ड रेकॉर्ड झाला असं तुझ्या नावावरती, असं नसतं. त्यामुळं जे काही ब्लॉकमध्ये बसल्यानंतर शांत राहायचं, कोणत्याही पद्धतीने विचार करायचा नाही आणि क्लॅपरकडे पूर्णपणे लक्ष पाहिजे. आता पाचवा मुद्दा आहे, ब्लॉकमधून निघताना काय करतात मुलं, उडी मारून निघणं किंवा जम्प करून निघणं. जे काही ब्लॉकमधून स्टार्टिंग जो स्टार्टअप तुमचा जो आहे तो खूप महत्वाचा असतोय. काही मुलं जम्प करून निघतात, म्हणजे तुमचा स्टार्टअप जर तुमचा प्रॉपर नसेल तर तुम्हाला इथं चौदा सेकंद पंधरा सेकंद शंभर टक्के लागणार. म्हणून म्हणलो ब्लॉकमधून काही मुलं जम्प करून निघतात, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर जम्प करून निघण्यापेक्षा स्टार्टअप जो आहे तो वीस वीस मीटरपर्यंत, मी सांगणारच आहे पुढं, वीस मीटरपर्यंत कमीत कमी तुमचे काय करायचे आहेत, लहान लहान स्टेप घ्यायचे स्टार्टिंगला. काही मुलं काय करतात, मोठी स्टेप करतात जम्प घेऊन आणि ते निघून जातात, नंतर त्याचा स्टॅमिना स्ट्रेंथ एन्ड्युरन्स कमी पडायला चालू होतंय आणि त्याला मार्क जास्त पडत नाही, त्याचं रिझन ते आहे. त्यामुळे स्टार्टअप जो आहे शंभर मीटरचा, जर प्रोफेशनल तुम्ही जर धावक बघितला, प्रोफेशनल ॲथलीट जर बघितला शंभर मीटर, तर स्टार्टिंग जी पॉईंट असतोय तुमची त्यावेळची झिरो एनर्जी असते स्टार्टिंगला, तुमची एनर्जी ही स्टार्टिंगला झिरो असते, लक्षात ठेवा. तिला कन्वर्ट करायची असते आपल्याला मॅक्झिमम प्रमाणात, त्यामुळे तुम्ही मोठ्या स्टेप टाकून काय उपयोग नाही, लक्षात ठेवायचं. आपली गाडी जर असली तर पहिला आपण चौथा गेअर कधीच टाकत नाही, पहिला गेअर, दुसरा गेअर, तिसरा गेअर, चौथा गेअर म्हणजे मोसम. त्यामुळे पहिल्या गेअरला तुमचे स्टेप्स या छोटे छोटे पाहिजेत. वीस मीटर नंतर कशा पद्धतीने स्पीड पाहिजे त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगेन. पण सुरुवातीला ब्लॉकमधून निघताना जंप न मारणे आणि छोट्या छोट्या स्टेप्समध्ये तुम्हाला निघायचं आहे. आता महत्वाचं म्हणजे सहावी जी गोष्ट आहे, सहावा पॉईंट आहे त्याच्यामध्ये पहिलं वीस ते तीस मीटर मुलं काय करतात, पहिल्यापासूनच त्यांचं फेसअप असते, तर फेसअप शेवटपर्यंत असतो, लक्षात ठेवायचं. त्या मुलांना ग्राउंडला अजिबात स्पीड भेटत नाही, मग त्यांना मार्क कमी पडतात, त्याचं रिझनच या लक्षात ठेवायचं. कमीत कमी वीस मीटरपर्यंत, कमीत कमी वीस ते तीस मीटरपर्यंत तुमची जी बॉडीची मुवमेंट आहे, बॉडी पोस्चर जो आहे तो तुमचा कसा पाहिजे, बेंडमध्ये पाहिजे, बेंड लक्षात ठेवा, म्हणजे पूर्ण खाली वाकलेली पाहिजे अशी. आणि then वीस ते तीस सेकंद, वीस ते तीस मीटर नंतर तुमची बॉडी अप झाली पाहिजे, त्यावेळी तुमच्या बॉडीला ग्रीप चांगली भेटेल आणि गती चांगली भेटेल आणि तुमचं जे टायमिंग आहे ते अजून सुद्धा कमी होईल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे वीस ते तीस मीटर अगदी तुम्ही बॉडी बेंड करूनच तुम्हाला काय करायचं आहे, बॉडीची पोझिशन असायला पाहिजे. येस, मी काय म्हणते बघा, बॉडी डाऊन करूनच जायचं तुम्हाला, म्हणजे पुढं बेंड करून जायचं लक्षात ठेवा वीस ते तीस मीटर पर्यंत, आणि तिथून पुढे तुम्ही अप करायचं आहे आणि मग तुम्ही स्पीड लावायचं आहे. ती बॉडी जास्त प्रमाणात स्पीड देते, त्यामुळे परिणामी काय होतं, तुम्हाला मार्क चांगले पडून जातील. नंतर सातवी गोष्ट खूप महत्वाची म्हणजे तीन फेज आहेत लक्षात ठेवा. शंभर मीटरसाठी तीन फेज असतात, जी मगच तुम्हाला सांगितले वीस ते तीस मीटर पर्यंतची पहिली फेज, त्याच्यामध्ये तुमची बॉडीची काय असते, जी काय पोझिशन असते ती मगाशी सांगितली त्या पद्धतीनं. नंतर चाळीस ते ऐंशी मीटर पर्यंत बघा काय म्हणतोय, दुसऱ्या फेजमध्ये चाळीस ते ऐंशी मीटरचा जो पोर्शन होतोय त्याला तुम्ही मॅक्झिमम प्रमाणात इथंच तुमचा रिझल्ट लागलेला असतोय. ह्या चाळीस ते ऐंशी मीटरच्या फेजमध्ये जे काय शंभर मीटरच्या इव्हेंटमध्ये चाळीस ते ऐंशी मीटरचा जो ॲथलीट चांगला हे करतोय, परफॉर्मन्स दाखवतोय, त्याचा रिझल्ट चांगला होतो, लक्षात ठेवायचा. त्यामुळे चाळीस मीटर पासून ऐंशी मीटर पर्यंत तुमची जर प्रॉपर रिझल्ट किंवा प्रॉपर जर तुमच्याकडे स्पीड वगैरे सगळ्या गोष्टी असतील आणि ह्याच्यामध्ये जो चांगला मिळवतोय मार्क किंवा त्याच्यामध्ये त्या पिरियडमध्ये जो चांगला उत्कृष्ट धावतोय त्याला मार्क शंभर टक्के शंभर शंभर मीटरला हे चांगले मिळतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि ऐंशी मीटर नंतरचा शंभर मीटर हा येतो, त्याला सुद्धा तुम्हाला तीन फेज सांगतोय परत परत. पहिले तीस मीटर पर्यंत आणि चाळीस ते ऐंशी मीटर पर्यंत आणि नव्वद आणि शंभर मीटर म्हणजे नव्वद शंभर मीटर पर्यंत, ऐंशी नंतरच्या शंभर मीटर पर्यंत तो एक फेज आहे. या तीन फेज ज्या मुलांना प्रॉपर करता आल्या त्याला मार्क शंभर टक्के शंभर मीटरला हे जास्त पडतं, लक्षात ठेवायचं. आता ह्या तीन स्टेप झाल्या, तीन फेज झाल्या. आता आठवा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये मी स्टार्टअप दिलाय. ज्या मुलांना स्टार्टअप चांगला जमतो तो मुलगा अतिशय चांगला कंप्लीट करणार त्या शंभर मीटरच्या इव्हेंटला. जसं मगाशी सांगितलं, तुमचं लक्ष कुठं पाहिजे, काय गोष्टी पाहिजे. तुमचा स्टार्टअपच तुम्हाला जमला नाही, पाय स्लिप झाला सर, मला ग्रीप सापडली नाही, मी त्यांच्याकडं हे केला, अपील केली, त्यांनी काय ऐकलं नाही, मला बाहेर काढलं वगैरे वगैरे, हे सगळ्या नंतरच्या रिझन आहेत. त्यामुळे ह्याच्यासाठी मी आता व्हिडिओ बनवलाय. तुमचा स्टार्टअप जर चांगला असेल तर तुम्ही शंभर टक्के तुमचं शंभर मीटरला चांगले मार्क पाडणार. त्यामुळे स्टार्टअपची गोष्ट सुद्धा खूप महत्वाची आहे. स्टार्ट आणि एंड इथंच तुम्हाला कमीत कमी दीड सेकंद चांगला वेळ भेटतोय. ज्या मुलगा स्टार्टअप आणि एंड चांगला करतोय त्या मुलग्याला दीड ते दोन सेकंद हे इथंच भेटतात, लक्षात ठेवायचं, म्हणजे कमी भेटतात आणि तुमचा रिझल्ट चांगला लागतो. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट जी मगाशी बोललो नवा पॉईंट, मुलांना एंड जो आहे तो सुद्धा जमायला पाहिजे, स्टार्टअप सुद्धा आणि एंड सुद्धा. आता काय असतं मुलांचं, ऐंशी मीटर पर्यंत सेकंड फेज पर्यंत तो चांगला ग्राउंड मारतोय आणि उरलेले वीस मीटर असतो त्याला वाटतंय की हा संपलं ग्राउंड आपलं, आता समोर मला लाईन दिसते, ती क्रॉस केली की संपलं. म्हणजे तिथं निगेटिव्ह गोष्ट तयार झाली की बॉडी काय होते, स्पीड कमी करते. तुमची जी चाळीस मीटर पासून ऐंशी मीटर पर्यंतची जी स्पीड वाढलेली होती ती ऐंशी ते शंभरला अजून वाढायला पाहिजे, जोपर्यंत तुम्ही एंड लाईन क्रॉस करत नाही. तुम्ही जोपर्यंत एंड लाईन क्रॉस करत नाही तुमची, तोपर्यंत तुम्ही तुमचं स्पीड वाढवायलाच पाहिजे. मुलं काय करतात, पुढे एंड लाईन दिसली वीस मीटरवरती की इथंच त्यांनी स्पीड ऐंशी मीटरवरती स्पीड कमी करतात आणि मग तिथं त्यांचा एक ते दीड सेकंद तिथं जातोय. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तुम्ही जोपर्यंत एंड लाईन क्रॉस करत नाही तोपर्यंत तुमचं स्पीड कमी होता कामा नये. एंड लाईन क्रॉस झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचं, स्पीड पूर्ण झिरोपर्यंत कन्वर्ट करायचं आहे. तिथं सुद्धा तुम्हाला जागेवरती थांबायचं नाही ॲट अ टाइम, लगेच हळूहळू कमी करत जायचं, लक्षात ठेवा. तुम्ही शंभर मीटर इव्हेंटचे ॲथलीट जर बघितलात तर ते बघा, शंभर मीटर झाल्यानंतर तिथं स्टॉप करण्यात बॉडी लगेच जरा बॉडीचं स्पीड कमी कमी करत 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 परत पुढे पुढे जातात ते. त्याला सुद्धा काही सायंटिफिक रिझन आहेत, एवढा वेळ नाही आपल्याला सांगायला आता, पण मी सांगितलं तुम्हाला ज्याला स्टार्टअप आणि एंड जमला त्याचा विषय. त्याचबरोबर चेस्टचा जो आहे फिनिशिंग, चेस्ट फिनिशिंग मुळे काय करतात, अगोदरच मला वाटते दहा मीटरच्या अगोदरच ते छाती बाहेर काढून पळत असतो. तुम्ही जर दहा मीटरच्या अगोदर छाती बाहेर जर काढून चेस्ट फिनिशिंग करायला गेला तर मग तिथं तुमचा टाइम जातोय आणि लेग मधले जे डिस्टन्स आहे किंवा स्पीड आहे ते सुद्धा कमी होते. तुम्हाला अगदी ज्यावेळी तुम्हाला वाटतंय की दोन तीन चार मीटरवरती फक्त काय फिनिशिंग लाईन आहे, त्यावेळी तुम्ही चेस्ट बाहेर बाहेर काढू शकताय आणि तुम्ही एंड करू शकताय. चेस्ट फिनिशिंग करत असताना ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. नंतर दहावा मुवमेंट महत्वाचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये हँड मुवमेंट दिले मी.
काही मुलांना माहीत पण नाही. काही मुलांना असं वाटतं की फक्त आपण पायानं पळलो म्हणजे आपलं स्पीड वाढत असतं. नाही आहे. तुमचं स्पीड जे आहे पायातलं असू दे किंवा बॉडीचं स्पीड तुमच्या हँड मुवमेंटवरतीच डिपेंडिंग असतं. त्यामुळे मी तुम्हाला आता दहावा पॉईंट दिलाय, तो म्हणजे तुमची हँड मुवमेंट जर स्ट्रीट स्ट्रेट असेल, स्ट्रेट फॉरवर्ड असेल, क्रॉस वगैरे नाही, जेवढ्या तुमच्या हँड मुवमेंट क्रॉस वगैरे व्हायला लागतील त्यावेळी तुमचा जे टाइम आहे तो वाढतो, लक्षात ठेवायचा. त्यामुळे तुमची जी मुवमेंट आहे, तुम्ही जर हुसेन बोल्ट बघितला असाल, मिल्खा सिंग यांना बघितलं असाल, तर त्यांची जी मुवमेंट आहे त्या पद्धतीने तुमची मुवमेंट व्हायला पाहिजे. मी ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत असताना काही मुलांना ज्यावेळी मी ऍडमिशन करून घेतलेले होते त्यावेळी मुले असे पोहत होते हे हे त्यावेळी मी काय केलं होतं, त्यांच्या हातामध्ये छोटे असा रॉड दिला होता आणि त्यांना कायम अशा पद्धतीनं त्यांना पळायला लावलं होतं. आता तो मुलगा योगेश म्हणून आहे, आता एस आर पी एफला तो पोलीस आहे गेल्या बॅचला दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये. त्यामुळे ते मुलांना ते पहिला ट्रान्सफर करून घ्यावं लागतं आणि मगच त्यांच्यावरती काम करावं लागतं, मगच रिझल्ट भेटतो. त्याच्या आधी त्याने चार पोलीस भरती दिलेला, शंभर मीटरला त्यांना मार्कच भेटत नव्हते. आणि ज्यावेळी त्याची हँड मुवमेंट चेंज झाली त्यावेळी त्याला सोळाशे मीटरला पण फायदा झाला आणि शंभर मीटरला पण फायदा झाला. गोळा हा अगोदरच आउट ऑफ जात होता, त्यामुळे त्याची लगेचच वर्दी बसली, त्याची त्याची एक शीट त्याला शंभर टक्के भेटली. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. तुमची बॉडी लँग्वेज तुमच्या हँड मुवमेंटवरती तुमच्या पायाचं स्पीड हे डिपेंडिंग असतं, कुणालाही माहित नाही. तुम्ही जेवढा हात त्याचं स्पीड वाढवाल तेवढं तुमचे पाय पळायला लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे प्रोफेशनल ॲथलीट पळतात त्यांना तुम्ही जर बघितलं असाल तर तुम्हाला समजून येईल त्या गोष्टी. ओके, सो हँड मुवमेंट पण तुम्हाला सांगितलं. अकरा मुद्दा आहे. काही मुलं काय करतात, कसे पण पळतात, एकदा त्याला ब्लॉकमधून सोडल्यानंतर ते कसे पण पळतात, इकडून तिकडून वाकडे तिकडे वगैरे कसे पण पळतात. तर ती पद्धत बंद करायची. तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड जायचं आहे. तुम्ही जेवढं वाकडं तिकडं नागमोडी जाल तेवढं टाइम वाढणार, टाइम वाढला की तुम्हाला मार्क कमी भेटणार. तुम्ही जेवढं स्ट्रेट फॉरवर्ड जाल तेवढं टाइम कमी बसेल, तुम्हाला मार्क सुद्धा चांगले पडतील. समजलं? सो खूप महत्वाची गोष्ट आहे. Then खूप महत्वाचं म्हणजे बारावा पॉईंट, तुम्ही प्रॅक्टिस करत असताना तुमची शंभर मीटरची स्पीड सुद्धा झाल्यानंतर proper cooling down, proper stretching exercise तुम्ही केला तर कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला पेनिंग वगैरे होत नाही, कोणत्याही पद्धतीनं तुम्हाला त्रास वगैरे काही होत नाही. ओके, आता हे झालं पूर्ण स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत. आता शंभर मीटरचा जो इव्हेंट आहे, या शंभर मीटरच्या इव्हेंटसाठी आपल्याला धावायचं आहे कसं, म्हणजे जे फूटचा किंवा आपल्या लेगचा किंवा आपल्या ज्या पायाचा तळवे आहेत ते कशा पद्धतीने वापरायचं किंवा कशा पद्धतीनं पाया कशा पद्धतीनं शूजवरती धावायचं आहे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय. ज्यावेळी आपण स्टार्टअप घेतोय तेव्हापासून तुम्हाला टोवरती यायचं आहे, शेवटच्या पॉईंटपर्यंत, शेवटच्या एंड लाईनपर्यंत जो पण क्रॉस होत नाही तो पण तुम्हाला टोच वापरायचा आहे. समजलं? काही मुलं काय करतात, टो आणि हिल वापरतात, toe heel toe heel toe heel वापरतात. अशा पद्धतीने वापरायचं नाही आहे. हा शॉर्ट डिस्टन्स आहे आणि ह्याच्यामध्ये चपळता जबरदस्त लागते आणि चपळता पाहिजे असतील, स्पीड पाहिजे असेल तर फक्त टो वरतीच तुम्हाला शंभर मीटर लावायचं आहे, फक्त टो वरतीच तुम्हाला शंभर मीटर लावायचं आहे, लक्षात ठेवायचं. जसं इव्हेंट चेंज होत राहील ॲथलेटिकमध्ये तसं जे काही टो हिल असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे फुल स्टेपिंग आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीनं टाकायचे असतात, त्याच्यावरती नंतर मी तुम्हाला सांगेन. पण आता खूप महत्त्वाचा विषय आहे की तुमचं शंभर मीटर हे टोटली टो रन झालं पाहिजे, तर तुम्हाला चांगली एनर्जी लागेल टोमुळे, चपळता पण चांगली, परिणामी पायातलं स्पीड वाढेल, तुम्हाला मार्क चांगले भेटतील. त्यामुळे तुमचं रनिंग जे आहे स्टार्टिंगच्या पहिल्या स्टेपिंगपासून ते एंड पॉईंटच्या चेस्ट चेस्ट फिनिशिंगपर्यंत सगळं तुम्हाला टो रन करायचं आहे, कंपल्सरी टो रन करायचं आहे. समजलं? आणि बघा तुम्हाला मार्क कसे भेटतात. सो खूप महत्त्वाचा विषय होता तुमच्यापर्यंत, जे जवळजवळ तेरा पॉईंट तुम्हाला पोस्ट केलेले आहेत की शंभर मीटरसाठी कशा पद्धतीने धावायचं, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या लक्षात ठेवायचं. आणि ह्या टेक्निक वापरायचं आहे, ज्यांचं ग्राउंड राहिले त्या मुलांनी आतापासून वापरायला चालू करायचं, शंभर टक्के तुम्हाला मार्क पडणार, जास्त म्हणजे जास्त पडणार. ठीक आहे. सो महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोस्ट केलेल्या आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आपल्या चॅनलचे टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील तर शंभर टक्के आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मेसेज करायचा आहे, तिथे तुम्हाला आपल्या तुमच्या प्रश्नांची उत्तर हे शंभर टक्के भेटत राहतील. व्हिडिओ आवडला असेल सगळ्या मुलांचं शंभर टक्के शंका दूर होणार आहे, कारण की आपण कोणत्याही पद्धतीनं कोणताही स्वार्थ न बाळगता शंभर टक्के देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. त्यामुळे एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत.